नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल मँगो मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 ते 3 हापूस आंब्याचा पल्प अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. 1 cup ice cube, 2 scoop mango ice cream घेतले, 2 चमचे साखर आणि 1 ग्लास एकदम फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम करून नंतर थंड केलेलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आहे व यामध्ये आपण मँगोचा पल्प घालणार आहोत. आता आपण यामध्ये आईस क्यूब घालूयात. 7 ते 8 आईस क्यूब घेतलेले आहेत. 2 चमचे साखर घेतली आहे व 2 स्कूप इथे मी मँगो आईस्क्रीम घेतलेला आहे. तुम्ही इथे व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा वापरू शकता. 1 ग्लास थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात व आपला झटपट असा Mango milkshake एकदम रेडी होईल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला Mango milkshake एकदम रेडी आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो व लहान मुलांनासुद्धा तुम्ही दुपारी हा बनवून देऊ शकता. अशाच प्रकारच्या भरपूर उन्हाळ्यात खाता येतील अशा प्रकारच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आता आपण यावर पुन्हा एकदा 2 चमचे मँगो आईस्क्रीम घालणार आहोत व यावर आंबा आपण छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे ते सुद्धा घालणार आहोत, ज्यामुळे गार्निशिंग एकदम छान होईल व चवीला सुद्धा हे खाताना अतिशय अप्रतिम लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.